ट्रक चालकांसह स्थलांतरितांना अल अमान बैतुलमाल संघटनेकडून एक घास मदतीचा जिल्हाधिकाऱ्यांकडून कौतुक. पाटण, दिनांक एकवीस. पाटण तालुक्यात दोन दिवसांपासून मुसळधार पावसामुळे पूरपरिस्थिती निर्माण होऊन जनजीवन विस्कळीत झाले होते. त्यातच कराड चिपळूण महामार्गावरील हेळवाक येथे महामार्गावर पाणी आल्याने दोन दिवसांपासून लांब पल्ल्याचे कोकणात जाणारे ट्रक अडकून पडले होते. वाहक चालकांचा पोटापाण्याचा प्रश्न निर्माण झाला होता. मात्र पाटण रामापूर येथील मुस्लिम समाजातील ज्येष्ठांच्या मार्गदर्शनाखाली संवेदनशीलता जपत अल अमान बैतुलमाल फाउंडेशनच्या वतीने मुस्लिम समाजातील युवकांनी एक हात मदतीचा पुढे करत त्यांना जेवणाची पाकिटे देऊन एक घास मदतीचा देऊन सामाजिक बांधिलकी जपली आहे आणि या उपक्रमाचे जिल्हाधिकारी डॉक्टर संतोष पाटील यांनीही कौतुक केले आहे. या उपक्रमाअंतर्गत जवळजवळ पंचवीस ते तीस बाहेरून आलेल्या व पावसात अडकून पडलेल्या ट्रकवरील चालक तसेच एकशे पन्नासच्या वर अडकून पडलेल्या प्रवाशांना जेवणाची पाकिटे, नाश्ता, चहा, बिस्किट व लहान मुलांना दूध देऊन राष्ट्रीय कार्याला मदतीचा हात दिल्याने त्यांचे सर्व स्तरातून कौतुक केले जात आहे. यावेळी जिल्हाधिकारी यांच्यासोबत असणारे पाटणचे उपविभागीय अधिकारी सोपान टोंपे, तहसीलदार अनंत गुरव, पाटण नगरपंचायतीचे मुख्याधिकारी डॉक्टर संतोष मोरे, उपनगराध्यक्ष सचिन कुंभार यांनीही मुस्लिम समाजाच्या बांधवांनी केलेल्या या सामाजिक कार्याबद्दल कौतुक केले. आणि या संपूर्ण महत्त्वपूर्ण अपडेटसाठी सतर्क इंडिया न्यूज पाटण तालुका विभाग प्रतिनिधी नितीन खैरमोडेसह संतोषी जगदाळे, सतर्क इंडिया न्यूज, पाटण.